राज्य सरकार, साखर कारखानदार आणि साखर संघाविरोधात ऊसतोड मजुरांची दरवाढ न झाल्यानं राज्यातील महत्त्वाच्या आठ ऊसतोड मजूर संघटना आक्रमक झाल्या आहेत. दरवाढ न झाल्यास सर्व ऊसतोड मजूर कोयता बंद करून संपावर जातील. या संदर्भात बीड जिल्ह्यात ऑनलाईन बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. बीड शहरात पत्रकार परिषद घेऊन या संपाची अधिकृत घोषणा केली जाणार आहे. ऊसतोड मजुरांचा करार सत्तावीस ऑक्टोबर महिन्यात संपला आहे. मात्र ऊसतोड मजुरांच्या दरवाढी संदर्भात कुठलाच निर्णय न केल्यानं ऊसतोड मजूर संघटनांनी साखर संघाला चार दिवसात अल्टिमेटम दिलाय. त्यामुळे राज्यातील साखर कारखान्यांना मोठा फटका बसणार आहे. पन्नास टक्के दरवाढ करा अशी मागणी ऊसतोड मजूर संघटनांकडून केली जात आहे. Tejwarta news network, Beed.
सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला साखर संघ आणि ऊसतोडणी कामगार मजुराच्या संघटना यांचा करार संपलेला आहे. नवीन करार करण्यासाठी आम्ही आठ संघटनांनी त्यांना निवेदन दिली होती. त्या निवेदनाची दखल घेऊन साखर संघाने आमच्या जवळपास चार बैठका झालेल्या आहेत. सुरुवातीच्या काळात त्यांनी सात टक्के, नंतर चौदा टक्के, नंतर चोवीस टक्के आणि आता सत्तावीस टक्क्याचा आम्हाला प्रस्ताव दिला आहे. संघटनेच्या वतीने मात्र पंचावन्न टक्क्याच्या आतमध्ये हा संप मिटवायचा ना अशी भूमिका होती. आता संघटनेने भूमिका घेतली की पन्नास टक्के किमान आम्हाला वाढ भेटली पाहिजे आणि या संदर्भातली अंतिम बैठक आमची रात्री झाली आहे सगळ्या संघटनांची. खरं म्हणजे आम्ही आजपासूनच संप करण्याचा इशारा दिला होता, परंतु असं ठरलं की उद्या सकाळी अकरा वाजता पत्रकार परिषद घेऊन याची घोषणा करायची आणि साखर संघाला चार दिवसाचा अल्टिमेट द्यायचा. चार दिवसात ऊस तोडणाऱ्या कामगारांच्या वाढीमध्ये किमान पन्नास टक्के वाढ जर झाली नाही तर सुरू असलेल्या साखर कारखान्यावरचे सर्व ऊसतोड मजूर आपला कोयता बंद करतील, त्याच्यात ते मात्र शंका असणार नाही. स्वतः मजूर सुद्धा त्यासाठी उत्साही आहेत की संघटना काय निर्णय घेते. उद्या अकरा वाजता या संदर्भातला निर्णय घेण्यासाठी आठ संघटनेचे सगळे प्रतिनिधी, मग सुरेश धस साहेब असतील, प्राध्यापक सुशीला मोराळे असतील, श्रीमंतराव जायभाये असतील, विष्णुपंत जायभाये असतील, सुखदेव सानप असतील, जीवन राठोड असेल, संजय तिडके असतील, गोरक्ष रसा असतील, या सगळ्यांशी बोलून आम्ही उद्या सकाळी हा अंतिम निर्णय करतोय की कोयता कधी बंद करायचा.
नेमका परिणाम काय होईल?
खरं म्हणजे आता यावर्षी ऊसाचं प्रमाण फार कमी आहे, साखर कारखाने किती दिवस चालतील ही शंका आहे आणि अशा स्थितीत मजुरांना बंद करायचं की नाही करायचं असाही आमच्या समोरचा प्रश्न होता. मात्र सरकार आणि साखर संघ यांना जर मजुराच्या वेदना दिसतच नसतील तर आमचा नाईलाज आहे. मजुरांनी जर ऊस तोडायचा बंद केला तर सुरू असलेले कारखाने कारखानदारांना बंद करावे लागतील. नो केनमध्ये कारखाने बंद राहणं हे साखर कारखानदारांना परवडणारी गोष्ट नाहीये आणि म्हणून ते याबद्दल गंभीर होतील अशी आमची अपेक्षा आहे.